panhala तालुक्यातील करंजफेण गावात विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी एकच मतदान केंद्र होतं. लोकसंख्येच्या तुलनेत ते अपुरं पडत असल्यानं मतदारांना बराच वेळ रांगेत ताटकळत थांबावं लागलं. यापुढील निवडणुका दोन केंद्रांवर घ्याव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. विधानसभेची मतदान प्रक्रिया सर्वत्र ईर्षेनं पार पडली आहे. अनेक मतदान केंद्रांवर उशिरापर्यंत रांगा लागल्या. panhala तालुक्यातील करंजफेण इथलं मतदान केंद्र गावापासून 1 किलोमीटर अंतर असलेल्या शाळेत होतं. मतदारांना दूरवर जाऊन मतदान करावं लागत असल्यानं मनस्ताप सहन करावा लागला. यापुढं मतदान केंद्र गावातील शाळेच्या इमारतीत ठेवावं अशी नागरिकांची मागणी आहे. करंजफेण गावचं 1000पेक्षा जास्त मतदान असून देखील प्रत्येक निवडणुकीत एकाच मतदान केंद्रावर मतदान केलं जातं. त्यामुळं मतदारांना 3-4 तास रांगेत ताटकळत उभं राहावं लागतं. यापुढील निवडणुकीत 2 केंद्रांवर मतदान घ्यावं, तसंच गावाबाहेरील केंद्र बंद करून गावातील शाळेच्या इमारतीत मतदान घ्यावं अशी मागणी माजी सरपंच ज्योतिराम पाटील यांनी केली आहे.
आपल्या गावामध्ये किमान 2 मतदान केंद्र व्हावीत, पण आज सकाळपासून 11 वाजल्यापासून पाहतोय आपण तर लोकांना 2-2 तास पूर्ण पाळीत बसून मतदानाला उदासीनता व्हायला लागली. कारण त्यामुळं लोकांची मानसिकता हे होणार, कारण ज्यावेळी लोकांच्या दुधाच्या धारा काढणं वगैरे ह्या वेळी जर नाही झालं तर मतदानची टक्केवारी घटणार. त्यामुळे शासनानं याकडे लक्ष किमान 2 तरी इथं केंद्र द्यायला पाहिजे.